नमस्कार सेव्हन टीव्ही मराठी मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचा जालनेच्या अंतरवाली सराठी गावाहून निघालेला मोर्चा हा मोर्चा आता पुण्याच्या आंदोलनाच्या विरोधात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली होती या याचिकेवर नुकतंच सुनावणी झाली जरांगे यांच्यासोबत लाखो आंदोलक मुंबईच्या दिशेला येत आहेत त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होऊ शकतो असा मुद्दा सदावर्ते यांच्याकडून मांडण्यात आला कोर्टाने आणि मनोज जरांगे यांच्या मोर्चाला मुंबई परवानगी नाकारावी अशी मागणी सदावर्ते यांनी केली आहे तसेच न्यायमूर्ती अजय गडकरी यांनी सदावर्ते आणि राज्याचे महाधिवक्ता रवींद्र सराफ यांचा युक्तिवाद ऐकून घेतला त्यानंतर न्यायमूर्तींनी पोलिसांना महत्वाचे निर्देश दिले मनोज जारांगीना उच्च न्यायालयात हजर होण्याबाबत नोटीस बजावा आझाद मैदान पोलिसांनी जारांगी यांना नोटीस बजवावी आझाद मैदानात पाच हजार पेक्षा जास्त लोक येऊ शकत नाही हे देखील कळवण्यात यावे असे निर्देश न्यायमूर्तींनी दिले आहे दरम्यान मुंबई हायकोर्टाच्या या निकालावर आता मनोज जारांगी यांनी प्रतिक्रिया दिली आहे यावेळी बोलताना जरांगे म्हणाले न्यायालय आम्हालाही न्याय देईल न्यायमूर्ती आम्हालाही न्याय देतील आमचेही वकील कोर्टात जातील काय नोटीस आहेत ते बघू आमचे वकील आहेत ते बघतील न्याय मंदिर सगळ्यांसाठी आहे त्यात काय एवढं घाबरण्यासारखं आहे न्याय मंदिर आम्हालाही न्याय देईल त्यात मला काही एवढं विशेष वाटत नाही न्याय मंदिरासमोर त्यांनी जी बाजू मांडली त्यावर त्यांना न्याय दिला आमची बाजू आम्ही मांडू आम्हालाही न्याय मंदिराचा दरवाजा उघडा आहे न्याय मंदिर आम्हालाही न्याय देणार अशी प्रतिक्रिया मनोज जरांगी यांनी दिली आहे एवढंच नाहीतर ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी मनोज जारांगे यांच्या आंदोलनाच्या जा पार्श्वभूमीवर मोठा इशारा दिला आहे मनोज जारांगे यांच्या मागणी सरकारने मान्य केल्या तर आम्ही सुद्धा चार कोटी ओबीसींना घेऊन मुंबईत मोर्चा काढू असा इशारा तायवाडे यांनी दिला आहे याबाबत जारांगे यांना प्रश्न विचारण्यात आला त्यावर त्यांनी भूमिका मांडली तुम्ही पस्तीस कोटींचा मोर्चा काढा आम्हाला काय आमची लढाई सरकार सोबत आहे तुम्ही कितीचेही मोर्चे काढा आमचं काहीच म्हणणं नाही त्यांनी केलं म्हणून आम्ही कधी करत नाही विरोधाला विरोध करायचा असं नाही पण माणूसकीने वागायला पाहिजे आपण एकमेकांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे मोर्चा काढण्याचा अधिकार लोकशाहीने सर्वांना दिला आहे त्यामुळे ते देखील काढू शकतात अशी प्रतिक्रिया मनोज जारंगी पाटील यांनी दिली आहे तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट मध्ये नक्की सांगा